सूडाच्या आगीत जळणाऱ्या माणसाला आपण काय करतो ते कळत नाही. आज आम्ही तुम्हाला सुडाच्या अशाच काही भयावह किस्से दाखवत आहोत. 50 वर्षीय शेतकरी कश्यप यांचा 14 वर्षाचा मुलगा गेल्या वर्षी अचानक बेपत्ता झाला. मुलगा कुठं गेला हे कोणालाच कळलं नाही. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा मुलाच्या आईनेच आपल्या मुलाची hatya केल्याचं समोर आले. कश्यपच्या पत्नीचे कश्यपचे नातेवाईक शत्रुघ्न लालासोबत प्रेमसंबंध होते. 14 वर्षाच्या मुलाने आईला त्या व्यक्तीसोबत आक्षेपार्ह अवस्थेत पाहिल्यानंतर आईने मुलाची hatya केली. पोलिसांनी या महिलेसह अन्य आरोपी शत्रुघ्न लाला यांना अटक केली. जेव्हा कश्यपला हे कळले तेव्हा तो आपल्या मुलाचा बदला घेण्याच्या आगीने पेटू लागला. वास्तविक यावेळी कश्यप काही आरोपाखाली तुरुंगात होता. 2022मध्ये कश्यप तुरुंगातून बाहेर आला आणि त्यानं बदला घेण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम या व्यक्तीने शत्रुघ्नला जामिनावर तुरुंगातून बाहेर काढले. त्यानंतर त्याची hatya केली. या पित्याने आपल्या मुलाच्या मृत्यूचा बदला आपल्या खुन्याला मारून घेतला. 2022मध्ये बाराबंकीमध्ये सुडाची अशीच एक कहाणी समोर आली होती, जिथं एका मुलाने 25 वर्षांनंतर वडिलांच्या हत्येचा बदला घेतला. 1997मध्ये राजकुमार नावाच्या व्यक्तीने गावातील रहिवासी जगमोहन यादव यांची hatya केली होती. न्यायालयाने रामकुमारला हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 2010मध्ये रामकुमारने सुटकेसाठी उच्च न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने त्यांचे अपील मान्य केले. तो तुरुंगातून बाहेर आला. जगमोहन यादव यांचा मुलगा बलकाराम याला याची माहिती मिळाली. तो आपल्या वडिलांच्या खुनाचा बदला कधी घेऊ शकेल याची वाट पाहत राहिला. अखेर 25 वर्षांनी बाळकारामाला ही संधी मिळाली. 2022मध्ये बलकारामने रामकुमारच्या घरात घुसून त्याची hatya केली. त्यानं रामकुमारचा गळ्यावर व डोक्यावर रोटीच्या तव्याने वार करून खून केला. ही घटना गोरखपूरची आहे, जिथं एका 7 वर्षाच्या मुलीवर तिच्या भावाच्या हत्येचा बदला घेतल्याचा आरोप होता. शाळेत 7वीत शिकणाऱ्या मुलाचा दुसऱ्या मुलाने वीट मारून खून केला. या मुलाची 12 वर्षाची बहीणही या शाळेत शिकली आहे. 2018मध्ये या मुलीवर शाळेच्या मध्यान्ह भोजनात विष मिसळल्याचा आरोप होता. मुलाच्या जेवणात विष मिसळून त्यानं भावाच्या मृत्यूचा बदला घेतला. ही बाब प्रशासनाला कळूनही मुलांमध्ये अन्नाचे वाटप करण्यात आलं नाही. मात्र या चिमुरडीने आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी एवढी मजल मारली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू DSD वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.